रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कारण सर्वात जास्त नुकसान मराठवाड्यात झालेलं आहे. त्यामुळे त्या सर्वांचे अहवाल शासनाकडे नुकतेच प्राप्त झालेले आहे. कालच नांदेडला पहिला त्यांचा जो इन्स्टॉलमेंट आहे 532 कोटीचा देण्यात आलेला आहे. इतरत्र सुद्धा त्याची प्रोसेस सुरू आहे. त्यामुळे शासन याच्यामध्ये अधिकाधिक कशी आपल्याला मदत करता येईल, लोकांना नुकसान आपल्याला कसं त्याचं भरून काढता येईल किंवा कशा पद्धतीने त्यांना दिलासा देता येईल, हा शासनाचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि ती प्रोसेस सुरू आहे.
सर, खरं तर म्हणजे मराठवाड्यात तर मोठा पाऊस झालेला आहे, पण पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
हो, तर सर्वत्र असे क्लायमेट चेंजचा फटका सर्वत्र आहे.
सातारा.
पाऊस प्रमाण जास्त झालेलं आहे आणि अतिवृष्टी ही फार मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे केवळ 65 मिलीमीटरच्या वर झाले त्याच वेळी समजायचो, आज एका दिवसात एका दोन दोन तासामध्ये 100-100 मिलीमीटरच्या वर पाऊस गेलेला आहे. असं अनेक ठिकाणी घडलेलं आहे. देशात सुद्धा अनेक ठिकाणी आपण पाहतोय की नॉर्थ इंडियामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे ह्याला पर्याय म्हणजे त्याची तीव्र आपण रोखू शकत नाही, तीव्रता कशी कमी करता येईल, त्याच्यावर कशी आपल्याला भविष्य काळामध्ये हा प्रसंग असा पुन्हा येऊ नये किंवा आला तर त्याला कसं समोर जायचं, या अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा निपटारा करावा लागेल.
सर, खरं तर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवरती त्यांच्या भाषेत टीका केलेली आहे, त्यांच्या अगदी वडिलांच्या चारित्र्यावर संशय घेतलेला आहे. खरं तर ही भाषा चुकीची आहे.
महाराष्ट्रामध्ये जे काही ठिकाणी सुरू आहे, ज्या पद्धतीने काही नेते हे अतिशय खालच्या भाषेमध्ये टीका करत, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला टीका टिप्पणी करण्याचा अधिकार आहे, त्यात तक्रार नाही. मोर्चे काढण्याचा, निर्णय घेण्याचा, शासनाच्या विरोधात बोला, प्रशंसा करा, जे असेल तुम्हाला, परंतु आपण व्यक्तिगत पातळीवर जे काही सुरू आहे ते अतिशय अशोभनीय आहे. लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा जरी असला तर इतरांनाही भावना, इतरांच्या भावना लक्षात ठेवून आपण पातळी न सोडता आपली भूमिका मांडली तर योग्य होईल असं मला वाटतं.
त्यांनी माफी मागण्यास जो आहे तो नकार दिलेला आहे. मी योग्य वेळी बोलेन असं होताना पाहायला मिळतं आणि कितपत महाराष्ट्राला
ठीक आहे, त्यांनी होऊ नये, महाराष्ट्रामध्ये कुठलेही जातीय ध्रुवीकरण होऊ नये, सामाजिक सलोखा कायम राहायला पाहिजे, हीच माझी आणि व्यक्तिगत ही भूमिका आहे.
नेपाळमध्ये तरुणांनी तिथलं आंदोलन करून सरकार पाडलं, मात्र आता वोट चोरीवरनं कुठेतरी राहुल गांधी केंद्र सरकारला प्रचंड प्रमाणात टीका करताना दिसतात.
असं आहे की आरोप करणं सोपं आहे, परंतु ते सिद्ध करावं लागतात, मग त्या आरोपाला अर्थ असतो. निवडणूक आयोग हे कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटी आहे आणि अशा पद्धतीचे आरोप करून बदनामी करणं कितपत योग्य आहे? कारण मागे सुप्रीम कोर्टाने ज्या निर्वाळा दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने ज्याचं जजमेंट दिलेलं आहे, त्यामुळे असं असताना अशा प्रकारचे आरोप करणं उचित नाही.
नाही, राहुल गांधी असं म्हणतात.
आहे ओबीसी समाजाच्या, आता बंजारा समाज, त्या आरक्षणाच्या प्रश्नावर राज्याचं राजकारण सगळं त्यामुळे.
परंतु मुख्यमंत्र्यांना ही सगळी गोष्ट कल्पना आहे आणि त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्यामध्ये त्यांनी एवढंच सांगितलं की आम्हाला आज ते बंजारा समाज VJNTमध्ये आहे. माझ्या माहितीप्रमाणे 2 का 3% आरक्षण त्याच्यामध्ये त्यांना ऑलरेडी दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं हेच 3% आम्हाला हे STमध्ये द्यावं अशी त्याची मागणी आहे. आता त्या विषयाला काय करायचं नेमकं आणि इतरांना अडचण न निर्माण होता, मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय परवा घेतला हा कुठल्याही इतर समाजाचं आरक्षण काढून घेऊन कोणाला दिलं असं नाही झालेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की इतर कुठल्याच आरक्षण धक्का लागू नये, हा त्यातला महत्त्वाची बाब आहे. हाही विषय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर, शासन स्तरावर त्याची दखल घेतली जाईल.
या राज्यात आरक्षणाच्या माध्यमातून
विश्वास आहे, अशा पद्धतीने
त्यांना असं सुचवायचं की नेपाळची परिस्थिती आपल्या भागात व्हावी.
अजिबात नाही. नेपाळसारख्या देशात जगात कुठे होऊ नये ही अपेक्षा आहे. अराजकता हे लोकशाहीला उत्तर नाही आहे.
सध्या राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हे राजकारण पेटल्याचं दिसत आहे. ओबीसीचे नेते छगन भुजबळ असतील, ते म्हणतात की मराठा नेत्यांना म्हणजे आमदार खासदार असतील त्यांना पाडा. इकडे मनोज जरांगे म्हणतात की ओबीसी नेते जे आहेत त्यांना पाडा. पाडापाडीची भाषा चाललेली आहे.
मला सर्वांना विनंती एवढीच, यातून काही साध्य होणार नाही. सामाजिक सलोखा कायम ठेवा, राजकीय भूमिका सभागृहात मांडा आणि कायदेशीर मार्गाने त्याच्यामध्ये मार्ग कसा काढता येईल एवढा बघा.
Thank you.
मागितलं काही फरक पडत नाहीये, कोणी काही त्या गोष्टीचं महत्त्व देत नाहीये. परंतु माणसाचं मन दुखवण्याचं काम किंवा व्यक्तिगत चारित्र्य हनन करायचं काम जे असेल ते बरोबर नाही.
आरक्षणाच्या प्रश्नावरती बंजारा समाज देखील आता.